अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. यंदाची वटपौर्णिमा खास, पूजेला या साड्या नेसाल तर पती होईल खुश, महिला मंडळींकडून होईल कौतुक. यंदाच्या वटपौर्णिमेला खास साड्या नेसाल तर महिला मंडळींकडून भरपूर कौतुक होईल. पूजेला जाताना सर्वांच्या खिळतील नजरा. वटपौर्णिमा या सणाची महिला आतुरतेने वाट पाहत असतात. या सणाला महिला नटून थटून साजशृंगार करून वटवृक्षाच्या पूजेला जातात. जन्मोजन्मी हाच पती मिळो, सौभाग्याचं रक्षण करा अशी प्रार्थना वटवृक्षाला या दिवशी करतात. यंदा वटपौर्णिमा 21 जून रोजी आहे. या दिवसाची आणखी एक खास महत्त्व म्हणजे या दिवशी नवविवाहित असो किंवा इतर कोणतीही विवाहित अविवाहित स्त्री या दिवशी त्यांना नटायला खूप आवडते. म्हणून आज आम्ही तुम्हाला साड्यांच्या काही खास डिझाईन्सबद्दल सांगणार आहोत, ज्या नेसल्यानंतर तुम्ही अगदी अभिनेत्रीप्रमाणे शोभून दिसाल आणि सर्वांकडून कौतुक देखील होईल. जाणून घेऊया. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी खास, या साड्या नेसाल तर कौतुक होईल. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी खास आहे. साहजिकच स्त्रिया सणाच्या काळात एथनिक लुकला प्राधान्य देतात आणि इतर कोणत्याही पोशाखात साडीपेक्षा चांगला लुक कुठे मिळेल, नाही का? अशात जसजसा सण जवळ येतो तसतशी महिला स्वतःसाठी साडीची स्टाईल आणि डिझाईन शोधू लागतात. आज आम्ही महिलांना साडीमध्ये परफेक्ट एथनिक लुक मिळवण्याबद्दल मदत करू. तसेच बॉलिवूड अभिनेत्रींचे साडीतील सर्वोत्कृष्ट साडीचे लुक जाणून घेऊया. पहिली साडी आहे किंवा पहिला साडीचा रंग आहे तो आहे पिवळा सिल्क साडी. हिंदूंमध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी पिवळी रेशमी साडी निवडू शकता. साहजिकच उन्हाळ्यात सिल्क फॅब्रिकचे नाव ऐकूनच तुम्हाला घाम फुटला असेल, त्यामुळे तुम्ही कॉटन सिल्कची निवड करावी. या छायाचित्रात बॉलिवूड अभिनेत्री राणी मुखर्जीने फॅशन लेबल रॉ मँगोने डिझाईन केलेली साडी परिधान केली आहे. तुम्हालाही या प्रकारची साडी घालायची असेल तर स्टाईल करण्याच्या या टिप्स तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. ओपन फॉल स्टाईलची साडी नेसायची नसेल तर सरळ पल्लू स्टाईलची साडी घाला किंवा शोल्डर प्लेट्स करा. या दोन्ही स्टाईल सिल्कच्या साडीत छान दिसतात. सिल्क साडीसोबत फक्त सिल्क फॅब्रिकचे ब्लाऊज घाला. शक्य असल्यास साडीच्या रंगाशी जुळणारे ब्लाऊज घालण्याऐवजी थोडा विरोधाभासी रंगाचा ब्लाऊज घालावा.
या प्रकारच्या साडीसोबत गोल्डन चोकर कॅरी करा. तुम्ही मॅचिंग बांगड्या किंवा सोनेरी बांगड्या देखील घालू शकता. जर तुम्हाला आणखी चांगला एथनिक लुक हवा असेल तर तुमचे केस कमी आंबाड्यात बांधा किंवा वेणी घाला. Sari with shoulder pleats. जर तुम्ही साडीसोबत शोल्डर प्लीट्स बनवत असाल तर लक्षात ठेवा की जर खांदे रुंद असतील तर प्लीट्स कमी रुंद करा. जर खांदे रुंद नसतील तर साडीच्या प्लीट्स रुंद ठेवा. या प्रकारच्या साडीसोबत तुम्ही स्टायलिश स्लीव्हलेस ब्लाउजही कॅरी करू शकता. ब्लाउजचा रंगही साडीच्या रंगाशी कॉन्ट्रास्ट असावा. या प्रकारच्या साडीसोबत तुम्ही मोत्याचे दागिने घालावेत. सिल्क फॅब्रिकसह मोत्याचे दागिने छान दिसतात. तुमच्या केसामध्ये कमी आंबाडा बनवा आणि त्यावर तुमच्या आवडीची फुलं जोडा. रफल साडी. रफल साडीची फॅशन फार पूर्वीपासून ट्रेंडमध्ये आहे, पण त्यात रोज नवनवीन बदल पाहायला मिळत आहेत. पारंपरिक शैलीत रफल साडी नेसायची असेल तर पारंपरिक वर्क असलेली रफल साडी घालावी. रफल साडीसोबत सरळ पल्लू साडी कधीही नेसू नये. ओपन पल्लू स्टाईल किंवा शोल्डर पल्लू स्टाईलमध्ये तुम्ही रफल लुकची साडी घालू शकता. रफल साडीमध्ये पारंपरिक लुकसाठी तुम्ही सुंदर कमरबंद देखील कॅरी करू शकता. वरील सर्व गोष्टी माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आम्ही यातून कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजची ही माहिती जराही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.